शिवजयंतीचे औचित्य साधून शिर्डीतील युवकांनी सामाजिक बांधिलकी दाखवत एक नवीन आदर्श निर्माण केलाय काही दिवसांपूर्वी शिर्डीत झालेल्या दुहेरी साई संस्थांमधील एक जण गंभीर जखमी झाला होता शिर्डी येथील छत्रपती शासन संघटनेच्या माध्यमातून आज शिवजयंतीचे औचित्य साधून पीडित कुटुंबांना लाखो रुपयांची मदत करत अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली घोडे कुटुंबाला रुपये एक लाख शेजूर कुटुंबाला रुपये दोन लाख तर जखमी देहरकर यांना अकरा हजार अशी तीन लाख अकरा हजार रुपयांची मदत यावेळी करण्यात आली भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांच्या हस्ते ही मदत पीडित कुटुंबांना प्रदान करण्यात आली त्याचबरोबर युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि शिर्डी शहरातून शिवाजी महाराजांचा जयघोष करत मोटारसायकल रॅली काढण्यात आली शिर्डीतील युवकांनी केलेल्या मदती एवढीच मदत विखे परिवाराच्या वतीने पीडित कुटुंबांना करणार असल्याची घोषणा पुढच्या एक वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठं शिवसृष्टी शिवसृष्टी म्हणून त्याचा निर्माण केलं जाणार जसं साईबाबांचा हा पुतळा ज्या या ठिकाणी आपण त्या त्रिकोणामध्ये उभारला सेल्फी पॉइंट झाला महाराष्ट्रामधला येणारा प्रत्येक साई भक्त त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारका पुढे भेट दिल्याशिवाय जाणार नाही असं स्मारक आपण तयार कागद काय सुरू केली आहे हे तुमच्यामुळे मिळालेलं मंत्रिपद आहे जनसंपर्क विभाग आपल्याकडे आहे आपल्याकडे आहे जागा आली महसूल मध्ये होतो जागा मिळाली नगरपालिका देऊन टाकली गरिबांसाठी थीम पार्क ची वर्क ऑर्डर सुरू झाली मिळालेली आहे थीम पार्कच काम या आठवड्यामध्ये तुम्हाला सुरू होताना पाहायला मिळेल आणि भव्य भव्य लेझर शो थीम पार्क आपण उभारणार आहोत हे कशासाठी आहे आपल्या लोकांच्या रोजगारासाठी आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अतिशय या सगळ्या युवकांना हो घेऊन डिझाईन मध्ये आपण सगळ्यांचे विचार घेऊ प्रत्येकाचं मत घेऊ कारण की जी ऊर्जा आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त यांच्यामध्ये पाहायला मिळते या ऊर्जेचा वापर समाज तुम्ही करावं नाहीतरी इथून संपल्यानंतर परत आपण आपल्या आपल्या कामाला लागू नका एक दिवस पंधरा दिवस पंधरा दिवस होतो एक दिवस तरी या शिर्डीच्या युवकांनी एक दिवस एक तरी सामाजिक काम आपण घेतलं पाहिजे एक तरी सामाजिक काम पुढे स्वच्छता करणं असो एखाद्या शाळेमध्ये मुलांना आपण आपल्या आत्मयेतून जोपर्यंत आपण हा भेदभाव मिटवत नाही तोपर्यंत भाषणाने काय पडणार मी तर करणार आहे तुम्ही आले तर ठीक टोपी वाले असतातच सगळे काय काही काही परत एकदा सुभाष घोडे व कैलासमध्ये नितीन शेजूळ या दोन्ही व्यक्तींच्या आपल्या शांती लाभो ही मी साईबाबाच्या प्रार्थना करतो या दोन्ही परिवाराबरोबर पर विखे पर। पाटील परिवार सहभागी आहे तुम्हाला भविष्यात काही जरी अडचण आल्यास आणि तसच कृष्ण तर पीएमटी मध्येच प्रमाणे मेडिकल मध्ये उपचार घेत आले। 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 कधीही कुठली गोष्टीची आवश्यकता झाली तर आमचे दरवाजे तुमच्या घेण्यासाठी संकोच करू नका जी घटना घडली ती मी बदलू शकत नाही ज्या लोकांच्या घरी हे लोक मृत झाले ते मी बदलू शकत नाही फक्त मी माफी मागू शकतो की हो की की ही घटना घडली नव्हती पाहिजे आपल्या मनामध्ये ज्या या घटनेमुळे वेदना झाल्या त्याबद्दल मी आमच्या परिवाराच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि एक गोष्टीची खात्री आवर्जून देतो की माझा शंभर टक्के प्रयत्न परत अशी घटना कधीही घडू नये यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत मी काम करायला शब्द तुम्हाला या ठिकाणी या प्रसंगी शिर्डी ग्रामस्थ तरुण तरून तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी शिर्डी